Beed citizen live update.
शहरातील एका प्राथमिक शाळेमध्ये अज्ञात इसम मुलींना अश्लील भाषेमध्ये बोलायचा, मुलींना लज्जा येईल असे गैरवर्तन करायचा. याची माहिती पालकांना मिळताच त्यांनी त्याला चांगलाच चोप दिला आहे. यापूर्वीही तो छेडत असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान पालक आणि शिक्षकांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून तो सापडत नव्हता. आज शनिवारी सकाळी प्रार्थनेच्या वेळी चौथीच्या मुलीला अश्लील भाषेत बोलताना येथील शिक्षकाने पाहिले व त्याला पकडले. सर्व पालक एकत्र येत संबंधित व्यक्तीला चांगला चोप दिलाय व पोलिसांच्या स्वाधीन केले. या अगोदर हा इसम नगर रोडवरील असलेल्या चंपावती इंग्लिश स्कूलमध्ये फिरताना दिसून आला. त्याची सीसीटीव्ही फुटेज शाळेमध्ये आहे. तेव्हापासून काही पालक त्याचा शोध घेत होते. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडला असून याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना दिली असता पोलीस अधिकारी कर्मचारी तातडीने शाळेत आल्याने पुढील अनर्थ टळला आहे. त्याला ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशा प्रकारामुळे शाळेतील लहान मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न मात्र ऐरणीवर आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.